त्या माणसानं दारू पिऊन आला. ही सत्य घटना. मी त्या पालखीवर जायला होतो, तेरा नंबर पालखी होती दोन हजार तेरा मध्ये. ते दारुडे होतं, ते दारुडे आलं, पिऊन आलं, इकडं तिकडं फिरलं. त्याला वाटलं धनगराचंच आहे का काय आहे तेवढं राशन. त्यांनी एक गज उचलाय घातला, गज त्याने का वाघरीला ठोकी त्या लोखंड, ते लोखंड त्याला उचलत नव्हतं, ते फक्त दीड किलोचं होतं, ते लोखंड उचलत नव्हतं माणूस, कारण त्याला वाटलं लोखंड होतं, त्याला ते उचलं ना, त्याला वाटलं आता हे घेऊन जाऊन दारुड्या दारूवाल्याला देऊन दारू पिऊन घेऊ. त्याला ते उचलं ना, मग बारीक बारीक पिल्ल होते कुत्र्यांची. बाळूमामा जेवढे कुत्रे मांजर भरपूर राहते, त्यांनी एक कुत्र्याचं पिल्लूच घेऊन गेला रात्री. त्याच्या अकरा बारा कोंबड्या मरून गेल्या रात्रीतून. त्याची बायको म्हण, काय हो कोंबड्या मारल्या म्हण तुम्ही मावल्या. तू म्हण आता दारुड्या तो ते दारुडे का बोलून देतं का बायकोला, ते पुढचाच बोलत आहे. त्याला कोणी नाही सापडलं का बायको राग काढीत आहे. तो दारुडे म्हणे मी त्या तुझ्या कोंबड्या पाहिल्या नाही, तिकड्या पाहिल्या नाही म्हणे. म्हणून मग तुम्ही का आलंय कुत्रा आणलं, कोणाचं आणलं का कापून खायचंय म्हणे. तो म्हणायचं नाही ना, तो तिथं नाही का धनगराचा वाडा आलाय, त्या धनगराच्या वाड्यावरून मी उचलून आणलं. त्याची बायको म्हणा अहो ते देवाचं आहे ना. म्हणजे सकाळ झाल्यावर पहाटे पहाटे ते दारुड त्याची दारू उतारली असेल, बायकोला म्हणू लागलं, अरे मी कुत्रा आणले म्हणून तिकडून त्या धनगराच्या वाड्यावरून. ती म्हण कोणचा, म्हण ते नाही का गावाच्या खाल्या गेली लय मोठे ट्रॅक्टर आहे पालखी आहे, तो म्हण देवाचं आहे ते. सकाळी ती बाई घरातून निघाली, साडेपाच पावणे सहाला गोळ घेऊन झाडू गेला, झाडू मारायला पाहते ते तिथे त्या जाळीमध्ये अकरा बारा कोंबड्या मरून पडल्या. ती बाई एवढी त्या माणसाला नवऱ्याला भांडत होती, एवढी भांडत होती, आता एवढं बोलायसारखं काही नाही, आम्ही डोळ्यांनी पाहिलं. ते उठलं दोघं नवरा बायको ते कुत्रं घेऊन आले, बाळूमामा तेवढं नाक घसलं आणि ती क्षमा मागितली. तसंच.